घरच्यांपासून लपवून रात्रीच्या girlfriend ला मेसेज करत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. घरच्यांपासून लपवलं तरी सरकारपासून कसं लपवणार? सरकारचा नवीन नियम आलाय, म्हणजे कोणाचा पण मेसेज सरकार बघू शकणार आहे. मेसेज फक्त बघणारच नाही तर तो स्वतः मेसेज सरकार डिलीट सुद्धा करू शकणार आहे. थांबा, अजूनही लोकतंत्र जिवंत आहे. बऱ्याच लोकांनी खरं तर या नवीन नियमाला 1975च्या आणीबाणी सोबत जोडले. आणीबाणीमध्ये नागरिकांचे मूलभूत हक्क निलंबित करण्यात आले होते. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, प्रसारमाध्यमांचे स्वातंत्र्य आणि अन्य नागरी हक्कांवरती मर्यादा घालण्यात आल्या होत्या. लोक आणीबाणीला या नवीन नियमासोबत का जोडतायत ते बघूया. नमस्कार, मी पल्लवी आणि तुमचं Prime Samwadवर स्वागत. Telecom regulatory authority of India म्हणजे TRAI. TRAIने काही नवीन नियम लागू केले आहेत जे 26 जून पासून लागू झाले. एकदा सुरुवातीपासून बघूया. भारतीय telegraph कायदा 1885, भारतीय वायरलेस telegraph कायदा 1933, telegraph तार कायदा 1950 हे तीन महत्वाचे कायदे आहेत. जर नीट लक्ष दिलं तर आपल्याला लक्षात येईल या तीन पैकी 2 कायदे हे स्वतंत्र भारताच्या आधीचे आणि एक जो आहे तो खूप जुना आहे. त्यामुळे यात सुधारणा होणं खरंच खूप गरजेचं होतं. यामुळे आर्थिक आणि सामाजिक विकास होईल अशी सरकारची धारणा आहे. सोबतच आजकाल सगळंच ऑनलाईन चालतं, एका मेसेज पासून ते पैशांच्या ट्रान्सफर पर्यंत. त्यामुळे ऑनलाईन होणाऱ्या फ्रॉडचं प्रमाणही सध्या खूप जास्त वाढलंय. म्हणून सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा या कायद्याची गरज भासते. या कायद्याअंतर्गत काय काय बदल झाले आहेत ते बघूयात. आता एका व्यक्तीला नवीन सिम घेण्यावरती निर्बंध घालण्यात आले, म्हणजे एक व्यक्ती फक्त 9 सिम विकत घेऊ शकतो, तेही रजिस्टर करूनच. याला अपवाद म्हणजे जम्मू काश्मीर आणि ईशान्य भारतातले काही राज्य आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने त्यांचं सिम विकत घेण्याचा आकडा हा कमी आहे. यामुळे फोन करून होणारे फ्रॉड थांबतील ही आशा आहे. बरं, जर हा नियम न पाळता तुम्ही 10वं सिम घेतलं तर तुमच्यावरती 50,000चा फाईन लागू शकतो. आणि ही चूक परत केलीच म्हणजे 11वं सिम घेतलंच तर 2 लाखापर्यंत फाईनची शिक्षा तुम्हाला होऊ शकते. कमर्शियल मेसेज सुद्धा तुम्हाला येतात, त्याच्यापासून कदाचित आता तुम्हाला सुटका मिळू शकते, कारण कमर्शियल मेसेजवर सुद्धा सध्या निर्बंध घालण्यात आले. विदाऊट परमिशन मेसेज पाठवले तर यात दंड सुद्धा होऊ शकतो. तुम्हाला जर तुमची स्वतःची सर्व्हिस म्हणजे Airtel, Vodafone, Jio सारखी सिम कार्ड सर्व्हिस किंवा अन्य कोणतीही सर्व्हिस सुरू करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला लायसन्सची आवश्यकता लागणार आहे. ज्यांनी आधीच ही सर्व्हिस सुरू केली आहे त्यांना आता नवीन लायसन्स काढावं लागणार आहे. हे लायसन्स पूर्ण 5 वर्षांसाठी असणार आहे. त्यानंतर तुम्हाला ते रिन्यू करावं लागेल. बरं, जसं मी आधी म्हणाले की सरकार तुमचे मेसेज बघू शकणार, त्यात किती तथ्य आहे ते बघूया. हो, सरकार तुमचे पर्सनल मेसेज बघू शकणार, पण ते केव्हा? जर आपत्कालीन स्थिती, युद्धजन्य स्थिती, समाजाची एकता किंवा अखंडता धोक्यात येणार असेल तर, सार्वजनिक व्यवस्था धोक्यात येणार असेल तर, अन्य देशांसोबत मैत्रीपूर्ण संबंध ठेवण्यासाठी जर तुमचा मेसेज चेक करण्याची वेळ आलीच तर अशा वेळेस, किंवा आणीबाणीच्या वेळेस, किंवा मग TRAIला जर तशी गरज वाटली तर सरकार तुमचे पर्सनल मेसेज बघू शकते.
तुमचे मेसेज जर समाजाची विचारधारणा बदलणारे किंवा एकता अखंडता बाधित करणारे असतील तर सरकार स्वतः तो मेसेज डिलीट सुद्धा करू शकतो. याच सोबत आणीबाणी किंवा युद्धजन्य परिस्थितीची वेळ आली तर अशा वेळेस सर्व नेटवर्क्सवर सरकार कब्जा करू शकते आणि पत्रकारांनी पाठवलेल्या बातम्या, मेसेज सुद्धा सरकार उघडून बघू शकते. जेव्हा सर्व नेटवर्क सरकारच्या ताब्यात असतील तेव्हा सरकार स्वतः जनतेला मेसेज पाठवू शकते. याशिवाय स्पेक्ट्रम देण्यासाठी आता लिलाव करण्यात येणार आहे आणि वापरून झालेले स्पेक्ट्रम सरकार परत वापस घेऊ शकते. आणि स्पेक्ट्रम बाबतीत जो बिझनेस आहे त्याचे सर्व हक्क सध्या सरकारकडे असणार आहे. आधी पाहिलं तर TRAIच्या अध्यक्षपदी प्रशासकीय अधिकारी असत, पण आता नवीन कायद्याअंतर्गत खाजगी क्षेत्रातला माणूस सुद्धा अध्यक्षपदी येऊ शकतो. हा सगळा कायदा बनवताना खूप ओपन एंडेड शब्द वापरला गेले, त्यामुळे नक्की शब्दात कायदा काय आहे हे सांगणं खरंच कठीण आहे. पण येणाऱ्या काळात बरेच निर्बंध लागू शकतात इतकं मात्र निश्चित. त्यामुळे कदाचित या कायद्याला आणीबाणी सोबत जोडलं जात आहे आणि लोकतंत्रावरती गदा येते असा आरोप सुद्धा केला जातो. तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.